सिंह राशी एप्रिल महिना ठरणार तुमच्यासाठी लकी. तुम्हाला या चांगल्या गोष्टीचा सामना करावा लागणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी एप्रिल दोन हजार पंचवीस महिना एक मोठी संधी आणि काही महत्त्वाचे धडे घेऊन येणार आहे. हा महिना आर्थिक, करिअर, प्रेमसंबंध, कौटुंबिक जीवन आणि आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरणार आहे. काही नवीन योगायोग तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतील, तर काही ठिकाणी काळजी घ्यावी लागेल. एप्रिल महिन्यात सूर्य, मंगळ, शुक्र आणि गुरुग्रह तुमच्या जीवनावर मोठा प्रभाव टाकणार आहेत. चला तर मग एप्रिल दोन हजार पंचवीसचा महिना सिंह राशीच्या व्यक्तींसाठी कसा असेल हे अत्यंत सखोल आणि विस्तृत स्वरूपात पाहूया. प्रमुख ग्रहस्थिती आणि त्याचा प्रभाव. सिंह राशीच्या जातकांसाठी एप्रिल महिन्यातील ग्रहस्थिती: सूर्य आणि बुध मीन राशीत अष्टम भावात, अचानक आर्थिक लाभ, गुप्त माहिती समोर येईल, काही अनपेक्षित बदल. शुक्र आणि गुरु मेष राशीत नवव्या भावात, विदेश प्रवास, उच्च शिक्षणात यश, नशिबाची उत्तम साथ. शनी कुंभ राशीत सप्तम भावात, विवाह, व्यवसाय आणि भागीदारीमध्ये मोठे बदल. राहू आणि गुरु मेष राशीत गुरु चांडाल योग, त्यामुळे अति आत्मविश्वासामुळे धोका संभवतो. मंगळ कर्क राशीत बाराव्या भावात, मानसिक तणाव, अनावश्यक खर्च, प्रवासाचे योग. हे ग्रहयोग काही संधी घेऊन येतील, पण काही क्षेत्रांमध्ये सावधगिरी बाळगावी लागेल. आर्थिक स्थिती प्रगतीसाठी उत्तम महिना. सकारात्मक बाबी: एप्रिलमध्ये सिंह राशीच्या व्यक्तींना अनपेक्षित आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. शेअर मार्केट, म्युच्युअल फंड किंवा रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक केल्यास फायदा होईल. काही जणांना घर विक्री किंवा खरेदीचा लाभ होईल. एखादी जुनी थकीत रक्कम मिळू शकते. व्यावसायिक व्यक्तींना नवीन क्लायंट मिळतील, ज्यामुळे उत्पन्न वाढेल. सावधगिरी बाळगावी लागणाऱ्या गोष्टी: पैशांचे योग्य नियोजन करा, अनावश्यक खर्च टाळा. एखाद्या नव्या प्रोजेक्टमध्ये गुंतवणूक करताना नीट विचार करा. मोठ्या आर्थिक व्यवहारात कोणावरही अंधविश्वास ठेवू नका. करिअर आणि व्यवसाय, सुवर्णसंधी आणि जबाबदाऱ्या. सकारात्मक बाबी: नोकरी करणाऱ्यांना नवीन जबाबदाऱ्या मिळतील, प्रमोशनची संधी मिळू शकते. नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे, विशेषतः I T, शिक्षण, बँकिंग आणि मीडियामधील लोकांसाठी. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा महिना अत्यंत शुभ आहे. नवीन भागीदारीच्या संधी मिळतील. ज्यांना परदेशात संधी शोधायची आहे त्यांच्यासाठी हा महिना शुभ असेल. सावधगिरी बाळगावी लागणाऱ्या गोष्टी: राजकारण आणि ऑफिसमधील नकारात्मक व्यक्तींपासून सावध रहा. कोणत्याही प्रोजेक्टमध्ये अति आत्मविश्वास दाखवू नका, धोका होऊ शकतो. नवीन व्यवसाय सुरू करताना योग्य नियोजन करा, घाई करू नका. कौटुंबिक आणि वैवाहिक जीवन, समजूतदारपणा महत्त्वाचा. सकारात्मक बाबी: घरात आनंदाचे वातावरण राहील, काही शुभ कार्य होऊ शकते.
जोडीदाराच्या मदतीने तुम्हाला नवीन आर्थिक संधी मिळू शकतात. संततीसुख मिळण्याची शक्यता आहे. काहींना अपत्यप्राप्तीचे योग आहेत. कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींचे आशीर्वाद तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. सावधगिरी बाळगावी लागणाऱ्या गोष्टी, घरगुती वाद वाढू शकतात, विशेषतः संपत्ती किंवा मालमत्तेबाबत. जोडीदारासोबत संवाद वाढवा, गैरसमज टाळा. मोठ्या निर्णयांमध्ये कुटुंबाच्या सल्ल्याचा आदर करा. प्रेमसंबंध रोमॅन्टिक आणि भावनात्मक महिना. सकारात्मक बाबी, प्रेमसंबंधात आनंददायी वेळ जाईल, नात्यात नवीन ऊर्जा भरेल. नवीन प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे. विवाहित लोकांना जोडीदाराचा चांगला पाठिंबा मिळेल. सावधगिरी बाळगावी लागणाऱ्या गोष्टी, जुन्या प्रेमसंबंधांमुळे काही अडचणी निर्माण होऊ शकतात. पार्टनरसोबत अनावश्यक वाद टाळा, इगोमुळे नुकसान होऊ शकते. विवाहासाठी योग्य वेळ असली तरी निर्णय घेताना नीट विचार करा. आरोग्य काळजी घ्या. सकारात्मक बाबी, तब्येत सामान्य राहील, परंतु मानसिक आरोग्याकडे लक्ष द्या. व्यायाम, योग आणि ध्यान केल्यास मानसिक तणाव दूर राहील. सावधगिरी बाळगावी लागणाऱ्या गोष्टी, पचनाच्या समस्या, रक्तदाबाचा त्रास संभवतो. अपघात आणि छोट्या दुखापतींची शक्यता आहे, विशेषतः वाहन चालवताना काळजी घ्या. शारीरिक आरोग्यासोबत मानसिक आरोग्यही महत्त्वाचे आहे, त्यामुळे तणाव टाळा. शुभ उपाय, ग्रहदोष शांतीसाठी उपाय. एक. मंगळवारी हनुमान चालिसा पठण करा आणि हनुमान मंदिरात नारळ अर्पण करा. दोन. सकाळी सूर्याला जल अर्पण करा, त्यासाठी तांब्याच्या भांड्यात जल ठेवा. तीन. गुरुवारी गरीब विद्यार्थ्यांना किंवा ब्राह्मणाला अन्नदान करा. चार. सोनेरी किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण करा. पाच. शनीसाठी शनिवारी काळ्या तिळाचे दान करा आणि शनी मंत्राचा जप करा. तुम्ही अत्यंत भाग्यशाली आहात. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी एप्रिल दोन हजार पंचवीस महिना अत्यंत शुभ आहे. नशिबाचा भरघोस पाठिंबा असेल. नवीन संधी उपलब्ध होतील. आर्थिक वाढ आणि करिअरमध्ये मोठी प्रगती होईल. प्रेमसंबंध आणि कुटुंबात सौख्य वाढेल. काही अडचणी असतील, पण योग्य नियोजन केल्यास त्या टाळता येतील. तुम्हाला एप्रिल महिन्यासाठी मनःपूर्वक शुभेच्छा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.